संविधान विरोधात अमेरिकेत वक्तव्य केलेल्या राहुल गांधी यांच्या विरोधात आज वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियननं दसरा चौकात निदर्शनं केली. यावेळी आंदोलकांनी राहुल गांधी यांच्या वक्तव्याचा तीव्र निषेध केला. दरम्यान विनापरवाना आंदोलन केल्याबद्दल लक्ष्मीपुरी पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेऊन गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली होती.
लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी काही दिवसांपूर्वी अमेरिकेत भाषण करताना संविधानाविरोधात वक्तव्य केलं होतं. त्याचा सर्व स्तरातून निषेध झाला. आज राहुल गांधी Kolhapur दौऱ्यावर होते. त्यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनचे जिल्हाध्यक्ष संजय गुदगे यांच्या नेतृत्वाखाली दसरा चौकातील छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्याजवळ ठिय्या आंदोलन करण्यात आलं. तसंच राहुल गांधी यांच्या निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. देशाच्या घटना समितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महत्त्वाची भूमिका बजावली. त्यानंतर राजर्षी शाहू महाराजांनी 100 वर्षांपूर्वी वंचितांना आरक्षण देण्याचा जगातील पहिला निर्णय घेतला. याउलट पंडित नेहरू, राजीव गांधी यांनी आरक्षणाला अप्रत्यक्षरित्या विरोध केल्याचं संजय गुदगे यांनी सांगितलं. राहुल गांधी यांच्या वक्तव्याविरोधात आज जोरदार निदर्शनं करण्यात आली. दरम्यान लक्ष्मीपुरी पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलं. त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली. यावेळी संभाजी कागलकर, गणेश खोचेकर, समाधान बनसोडे, देवेंद्र कांबळे, लक्ष्मण सावरे, फरजाना नदाफ, कल्पना शेंडगे, सुहासिनी माने, भारती शिंदे यांच्यासह आंदोलक उपस्थित होते.